भविष्यवेधी शिक्षण पद्धतीने मुलाला जर शिक्त करायचं असेल तर गरज आहे त्याला प्रेरित करण्याची. आणि प्रेरित करणं म्हणजे कोणी सांगून होणारी गोष्ट नाही आहे. आणि प्रेरित करण्याचा प्रत्येक मुलाचा वेगळा वेळ असू शकतो. एखादा मुलगा लगेच सांगितल्यावर प्रेरित होईल किंवा एखादा दुसऱ्याचं बघून प्रेरित होईल आणि ती प्रेरणा त्याच्यामध्ये आल्यानंतर ती टिकायला पण हवी. ती सतत त्या त्यामध्ये सातत्य असावं असणं गरजेचं आहे. यासाठी प्रेरणेचं स्वयंप्रेरणेत रूपांतर होणं गरजेचं आहे. हे करत असताना एखाद्या मुलाला खूप वेळही लागू शकतो, तर तितका धीर शिक्षकाने ठेवणं गरजेचं आहे. शिक्षक म्हणजे शिकवणे आणि त्याला गप्प बसता येत नसतं आणि एखाद्या चांगल्या शिकवणाऱ्या शिक्षकाला गप्प बसवणं ही त्याच्यासाठी शिक्षा असू शकते. परंतु माझ्या वर्गातील सत्यम नावाचा मुलगा लगेच प्रेरित झाला आणि त्यांनी स्वतः शिकायला सुरुवात केली. स्वतःला शिकायला सुरुवात केल्यानंतर इयत्ता पाचवीमध्ये असतानाच त्यांनी स्कॉलरशिपचा अभ्यास सुरू केला, नवोदयचा अभ्यास सुरू केला. त्याची गती पाहून त्याचे वडीलसुद्धा मला बोलले की हा खूप अभ्यास करत असतो, नेहमी अभ्यास करत असतो, मोबाईलच्या मदतीने अभ्यास करत असतो. बघा, प्रेरित करण्याचा हा माझा अनुभव खरंच चमत्कारिक होता की काही मुलं खूप वेगाने शिकायला लागली, पण काही मुलांना, जसं कावेरी नावाची मुलगी माझ्याकडे होती, एक वर्ष झालं, दोन वर्ष झालं, ती काहीच करत नव्हती. मागे मी जेव्हा सुट्ट्या होत्या तेव्हा त्यांच्या तिच्या घरी गेलो घरी गेलो आणि तिला इतका आनंद झाला, सर माझ्या घरी आले, आणि ती घटना तिला प्रेरित करण्यासाठी योग्य ठरली. त्या घटनेमुळे ती प्रेरित झाली आणि मग ती जिला बेरीज वजाबाकी येत नव्हती ती गुणाकार आणि भागाकारसुद्धा करायला लागली. तर असं कोणता मुलगा कधी प्रेरित होईल याला ज्याच्या त्याच्या वेळ यावी लागते असं म्हणावं लागेल, असं मला वाटतं. मुलाला शिकण्यास प्रेरित करणे जसं काही एका विस्तवासारखं असतं. विस्तवावर राख पडलेली आहे आणि त्याला हळूच फुंकर घातल्यानंतर तो जो पेटतो ते पेटणं महत्त्वाचं आहे. मुलाच्या मनाला तुम्ही जोपर्यंत साथ घालत नाही, मुलाला जेव्हा शिक्षक आपले वाटत नाही, माझे वाटत नाही, तोपर्यंत तो प्रेरित होणं थोडंसं अवघड आहे. आणि म्हणून मूल समजून घेतलं पाहिजे, ज्याला आपण मुलाची जिज्ञासा वृत्तीचा सन्मान असं म्हणतो. मुलाला व्यक्ती म्हणून जेव्हा आपण समजून घेऊ तेव्हाच तो स्वयंप्रेरित होईल आणि एकदा स्वयंप्रेरित झाला की त्याचं शिकणं वेगानं सुरू होईल. आणि इथे शिक्षकाचं काम कमी होतं असं जरी वाटत असलं तरी शिक्षकापुढे खूप मोठं आव्हान असतं की त्याला शिकण्यासाठी वेगवेगळे आव्हानं देणे, त्याला शिकण्यासाठी वेगवेगळे घटक उपलब्ध करून देणे हे आव्हान शिक्षकासमोर येत असतं. परंतु एकदा जर तो विद्यार्थी प्रेरित झाला तर त्याची शिकण्याची गती ही प्रचंड असते. पारंपरिक शिक्षण पद्धतीमध्ये पाठांतराला महत्त्व आहे. प्रश्न विचारलं, त्या प्रश्नाचं उत्तर जसंच्या तसं त्या मुलाने लिहून देणं, त्यावर मार्क्स आवा मार्क्स त्याला मिळतात आणि या मार्क्सच्या मागे धावणारी पिढी मला दिसते आहे. ती जी पिढी आहे त्याचं जे भविष्य आहे ते अंधारात असल्याचं मला दिसतं. कारण जेव्हा अकरावी बारावीला मार्क्स मिळवलेले विद्यार्थी मार्केटमध्ये पुणे मुंबईसारख्या ठिकाणी जातात तेव्हा त्यांच्या असं लक्षात येतं की मी जे शिकलो होतं ते आता आउटडेटेड झालेलं आहे आणि आता त्या त्याला अपडेट व्हायचं आहे, पण त्याला कसं अपडेट व्हावं त्याला माहीत नाही आहे. कारण कोणीतरी शिकवल्याशिवाय मी शिकणार नाही अशी त्याची धारणा झालेली आहे. आणि इथेच तो विद्यार्थी मार खातो की आता मला काय करायचं आहे. परंतु जर भविष्यवेधी शिक्षण पद्धतीने स्वतः शिकणं त्याला जमलं तर तो स्वतःला नेहमी अपडेट करू शकतो. कोणतीही परिस्थिती आली त्या परिस्थितीमध्ये तो खंबीरपणे उभा राहू शकतो. तर हे जे सिक्स सी आहे त्याच्यामध्ये जर निर्माण करायचं असेल तर भविष्यवेधी शिक्षण पद्धतीला पर्याय नाही. भविष्यवेधी शिक्षण पद्धतीमुळे मुलामध्ये क्रिएटिव्हिटीला चालना मिळते, जी पारंपरिक शिक्षण पद्धतीमध्ये नव्हती. पारंपरिक शिक्षती म पारंपरिक शिक्षण पद्धतीमध्ये कोण ग्रंथाच्या किंवा एखाद्या पुस्तकाच्या कोणत्या पानावर काय आहे हे स्मरण करणे वीज याला खूप महत्त्व असायचं. परंतु आता जर माहिती एका क्लिकवर उपलब्ध आहे आणि त्या माहितीचं युटिलायझेशन जर त्याला करता आलं, म्हणजे स्मार्ट वर्क ज्याला आपण म्हणू, स्मार्ट वर्क जर त्याला करता आलं तरच तो या जीवनामध्ये टिकणार आहे. त्याला वेळोवेळी अपडेट होता यावं हे म्हणजेच स्वतः शिकणे आहे. आणि हे स्वतः शिकण्यासाठी प्रेरित जर तो झाला तर तो स्वतःला वेळोवेळी अपडेट करून घेईल आणि भविष्यामध्ये ज्याची गरज आहे ते तो शिकू शकेल असं मला वाटतं. सर्व शिक्षकांनी भविष्यवेधी शिक्षण पद्धती समजून घ्यावी आणि त्याचा आपल्या वर्गामध्ये कार्यान्वित करावी अशी मी या निमित्तानं सर्वांना आव्हान करतो आणि थांबतो. धन्यवाद.